दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भारतीय जनता पक्ष कामगार आघाडीच्या वतीने नाशिकमधील मध्य विधानसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून आलेल्या विद्यमान आमदार देवयानी फरांदे यांचा अशोक स्तंभ शिवजन्मोत्सव मित्रमंडळाच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. या विजयानंतर समर्थकांनी मोठ्या उत्साहात फटाके फोडून जल्लोष साजरा केला. कार्यक्रमाचे आयोजन कामगार आघाडीचे शहर अध्यक्ष आणि मंडळाचे संस्थापक अध्यक्ष व्यंकटेश नानासाहेब मोरे यांनी केले. यावेळी त्यांनी आमदार फरांदे यांच्या नेतृत्वाचे कौतुक करत पक्षाच्या भविष्यासाठी अधिक मेहनत घेण्याचा निर्धार व्यक्त केला.
सर्व Nashik जिल्ह्यामध्ये भगवेमय वातावरण तयार झालेलं आहे आणि सर्व जनतेने मतदानातून हे दाखवून दिलेलं आहे. Nashik जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रात फक्त भगवाच फडकेल. Nashik जिल्ह्यातील मध्यच्या देवयानीताई व पूर्व व पश्चिम व महाराष्ट्रातील सर्व आमदार निवडून आलेले त्यांचे सर्व महाराष्ट्रातील जनतेकडून जाहीर अभिनंदन त्यांचं.
आपल्याला वाटतं का मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी अंमलात आणली होती त्याचा हा फ- फायदा आहे?
हो, मुख्यमंत्री लाडकी बहीण जी योजना अंमलात आली त्याचा पण फायदा आहे आणि सर्व महाराष्ट्रातील जनता आता जागृत झालेली आहे. हिंदुत्व हे कळायला लागलेलं आहे, आपला धर्म हे समजायला लागलेलं आहे.
ओके.
कार्यक्रमाला भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या जल्लोषमय सोहळ्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले. दक्ष न्यूज प्रतिनिधी, Nashik.